नमस्कार, आपण पाहतात M S N Marathi. मी ऋतुजा.
फौजी व पोलीस ब्रदर्स ग्रुप सांगली जिल्हा या ग्रुपकडून गुरुवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी वीर जवान ज्योतिर्लिंग दगडू दुबोले यांच्या परिवारास आर्थिक मदत रोख रक्कम रुपये पंचवीस हजार व गौरवपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी ज्योतिर्लिंग दुबोले, त्यांची आई, वडील, पत्नी, मुले, गावचे सरपंच, ग्रामसेवक, ग्रामस्थ, ग्रुपचे सदस्य प्रमोद पवार, अजित खांबे, जयंत बजंत्री, सूर्यप्रताप फारणे, विनोद यादव, जितेंद्र मस्के, अभिजित दुबोले, विशाल साळुंके, अमित हुबाले, मनोज पाटील, बजरंग जाधव, सूर्यकांत पवार, स्वप्नील केदार, विश्वजित घोरपडे, विशेष सहकार्य सूर्यकांत माईनकर, विशाल भडके उपस्थित होते.